नमस्कार मॅडम.
हा नमस्कार, काय म्हणता?
ते पैसे बाकी होते आपले.
अहो पैसे तुमचे द्यायचे आहे मला पैसे.
लय दिवस झाले ना त्याला.
अहो मान्य आहे मला. किती पैसे आहे तुमचे?
काय 2 का 3 लाख रुपये.
अहो मग 2-3 लाख आहे ना, एवढे जास्ती तर नाही ना.
हां, पण लय दिवस झाले ना आता त्याला.
हे बा आज आता तुम्ही 6 महिने थांबले ना, अजून 5-6 महिने थांबा, मी तुमचे पैसे देऊन टाकल.
हां, आपण आता मला गरज आहे ना.
अहो गरज आहे पण मग आता नाही माझ्याकडे पैसे तर काय करणार?
हां, काहीतरी करा बाबा.
आता माझ्याकडे पैसे नाही, तुम्हाला देऊन टाकल मी 5-6 महिन्यांनी.
5-6 महिने मग तवर मी काय करू सांगा बरं.
आता तुम्ही काहीतरी करा ना, एवढे दिवस काय केलं तेच करा आता.
आता पैसे तर पाहिजे मला, लोकांचे द्यायचे ना पुढं.
अहो मला मान्य आहे तुम्हाला लोकांचे द्यायचे, अजून थोडे दिवस
6 महिने झाले ना, इतके दिवस वाट पाहिली, आता मला लोकांना द्यायचे ना पुढं.
एक काम करा, मला 1-1.5 महिन्याने फोन करा तुम्ही मला, तुमचे पैसे मी देऊन टाकते.
बा, असं नाही ना चालणार मॅडम. आता किती दिवस झाले सांगा ना. हां
अहो दिवस झाले पण आता ते पैसे ना थोडे व्याजाने वाटले.
हां, मी तुम्हाला उसने दिले आणि तुम्ही व्याजाने दिले.
अहो माझा व्याजाचा धंदाच आहे,
अहो आपण माझं पण पाहा ना मग आता काय.
तुमच्याकडून उसने घेतले आणि मी इकडे व्याजाने वाटले.
आपण मला तर द्या मग आता, तुम्ही व्याज खा, माझे तर मला द्या.
आता भेटेल तुम्हाला ते व्याजावाल्याने मला पैसे दिले का तुमचे मी देऊन टाकल 50,000 असे करून फेडून टाकाल तुमचे पैसे. बाकी मी आता मार्केटमध्ये व्याजाने वाटले मी ते पैसे.
माझे पैसे व्याजाने कसे काय दिले तुम्ही, कशाला दिले?
अहो आता माझा व्याजाचा धंदा आहे ना,
अहो आपण माझे पैसे ना ते.
मी काय करते तुमच्यासारख्याकडून उसने पासने पैसे घेते 2-2 2.5-2.5 3-3 लाख रुपये आणि इकडे व्याजाने देते 20%.
हां, आपण माझे पैसे कशाला द्यायचे तुम्ही व्याजाने, असं आहे ना.
ठीक आहे, आता मग माझा धंदा आहे त्याच्यामुळे मी घेतले. आता तुमच्या काय करते मी, ते व्याजावाल्याने दिले का, ज्याला मी दिले त्याने दिले का पैसे तुमच्या आणून देते मी पैसे.
हां, आता केव्हा देणार तो मग?
देईल तो 1-1.5 महिन्यामध्ये.
1-1.5 महिना. मग तवर मी काय करू आता?
करा आता जे करा ते, बॉम्ब मारीत बस.
नाही दिले तुम्हाला मी पैसे,
अवघड म्हणजे काय, हे काय तरच अवघड आहे माझा.
एक महिन्याच्या बोलीवर के घेतले तुम्ही.
हा झाले ठीक आहे, तुमचे देऊन टाकल.
मग
कसं आहे माझा काय झालं अवघड आहे, मी अशीच करते लोकांना. तुमच्यासारखे लोक भेटले का मला पैशावाले, मी त्यांना कापतेच. हा
धंदा चांगला आहे, पैशावाला भेटला कापायचा.
मी तसंच करते. जास्त लोक मला काय असे बोलले चालले का मी त्यांच्याकडून पैसे घेते आणि इकडे व्याजाने वाटते.
हां
कुणी जास्त असं जास्त मागं बी लागलं का माझ्या, मी मग त्यांना म्हणते ठीक आहे बाबा द्या मला पैसे, त्यांच्याकडून पैसे घेते आणि वाटून देते व्याजाने.
हां,
कारण आशाची ना जिरवायची ताकद हे माझ्यातच आहे आयडिया,
मग आता पैसे कसे मग माझे पैसेच काय
मी अशीच जिरवत राहते.
कधी द्यायचे मग पैसे माझे?
देईल तुम्ही काळजी नका करू. चला चहा पाणी घेता का?
चहा काय गोड लागणार आहे, पैसेच नाही भेटू राहिले आणि काय चहा पाजत्या.
चला नाश्ता चारते.
नका, नाश्ता करून आलो मी घरून.
हा मग आता काय करू सेवा तुमची?
काय ते पैशाचं पहा तेवढं काय आहे.
बरं, मी तुम्हाला 1-1.5 महिन्यात फोन करते.
रक्षाबंधन आला आता जवळ, बहीण येईन घरी, भाचे येतील माझे.
आणि मला पण माझ्या भावाकडे जायचं. तुम्ही मला 50,000 हजाराची मदत करा, मला पण जायचं होतं गावाला.
कपडे बिपडे घेणं, कपडे बिपडे घेणं लागतील बहिणीला आता.
ते मान्य आहे मला. एक काम करा, तुम्ही मला 50,000 रुपयाची मदत करा, मला बी गावाकडे जायचंय भावाला राखी बांधायला.
ते पहिले दिले नाही ना, आता परत देऊ का तुम्हाला?
अहो देईल, ते पण देईन, हे पण एकत्र देऊन टाकाल मी. जाऊ दे मग. आहे का आता 50,000?
आत्ता कुठून ते मीच तुम्हाला मागू राहिलो आणि तुम्हाला कुठून देऊ मी?
काय चला मला बघू द्या मग दुसरं कोणी भेटतंय का पैसे मागायला,
आता काय अवघड केलं तुम्ही.
कारण मला बी माहेरी जायचंय ना.
हां,
हा, काय वर्षातून एक बारच जाते मी माहेरी, कारण मग या अशा कुठाण्यामध्ये मला टाइमच नाही भेटत माहेरी जायला.
मग आमचे पण आता वर्षातून बहीण येणार आहे माझी पण घरी, बाचे
बघा तुम्ही दुसरीकडे व्यवस्था करा तोपर्यंत व्याजा बिजाने घ्या कोणा,
ते नव्हते सगळे तुम्हाला दिले ना, आता कोण देईन मला पैसे हो? हा,
बघा कुठून तरी व्यवस्था करा.
कोणा कोण बघावा आता,
मी 1-1.5 महिन्यात तुमचे देऊन टाकलं का त्याचे देऊन टाकाव तुम्ही.
अवघड झालं राव आता.
चला येऊ का मग मी?
या मग आता काय,
हा येते.
रक्षाबंधन आहे आता, रक्षाबंधन आहे, बहिणीला आणायला जायचं आहे मला.
अहो हा बघा, तुम्ही असं माझ्या मागे लागू नका, मी तुम्हाला पैसे देणारच आहे, कळलं? असं माझ्या मागे लागू नका तुम्ही.
अहो, आता अर्जंट लागत होते ना मला, रक्षाबंधन आलं जवळ,
देणार आहे मी तुम्हाला 1-1.5 महिन्यानी.
2-3 दिवसावर रक्षाबंधन आहे, बहीण येईन, भाषे येतील माझे.
तुम्ही दुसरीकडून ॲडजस्ट करा तोपर्यंत. आता काय मला फोन करू नका 2-3 महिने बरं.
ते तुम्ही बोलले होते रक्षाबंधनला देईन,
आता एक काम करते मी, तुम्हाला पोळा येईल ना आता, पोळ्याच्या दिवशी देते पैसे.
पोळ्याला देऊन काय करायचं आता, बैल थोडी मिरवायचे मला घेऊन, रक्षाबंधन जवळ आहे.
बरं मग दसऱ्याच्या दिवशी देते, दसऱ्याला.
ए काय मॅडम लय लांबून राहिला तुम्ही, आता पोळा लगेच दसरा. हा
जाऊ दे, टेन्शन ना घेऊ, मी काही कुठं चालले नाही पळून, आपल्या इथंच आहे मी.
पण हा आता मला लागत होते ना पैसे, रक्षाबंधन आलं जवळ.
हां, मी तर तुम्हालाच म्हणले मला 50,000 रुपये द्या.
आता माझ्याकडे असते तुमच्याकडे कशाला आला असतं मी मागायला?
तुम्हाला तर म्हणले मला बी जायचं होतं गावी. अहो ते व्याजावाले लोक पैसे देते नाही हो टायमावर.
माझे पैसे कशाला, तुम्ही पैसे द्यायचे नाही ना व्याजाने.
अहो आता काय करणार आहे, मला पण ते कोण थोडंफार व्याज मिळतं ते माझं त्याच्यावर घर चालतं ना, तुमच्या पैशावर मला व्याज मिळतं.
मग आधी सांगायचं मग मला माझे पैसे मी.